सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष तथा महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीचे माजी अध्यक्ष युवा नेतृत्व अंबादास खैरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या थाटात साजरा झाला. घरातील माता भगिनींचे आशीर्वाद घेतल्यानंतर ज्येष्ठ बंधू अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे उपाध्यक्ष दिलीप खैरे यांनी अंबादास खैरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार पंकज भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती होती. घरातील कौटुंबिक महिला सदस्यांनी अंबादास खैरे यांचे औक्षण केले. त्यानंतर दीपलक्ष्मी मंगल कार्यालय या ठिकाणी महिलांच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने करण्यात आलेले होते. सन्मान महिलांचा अभिष्ट चिंतन भाऊंचा ही टॅगलाईन देत अंबादास खैरे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. या महिला सन्मान सोहळ्याला भुजबळ नॉलेज सिटीच्या संचालिका शेफाली भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा प्रेरणा बलकवडे, त्याचबरोबर शहराध्यक्षा योगिता आहेर, महिला भारत श्री बॉडी बिल्डर स्नेहा कोकणे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाल्यानंतर आयोजकांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. या महिला मेळाव्यात महिलांचा सन्मान करताना महिलांना छत्रीचे वितरण करण्यात आले.
संगीताताई पेटकर.
अंबादास खैरे यांनी अनेक सामाजिक उपक्रमानं यंदाचा आपला वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न केला. प्रभागात सीसीटीव्ही नव्यानं कार्यान्वित करणे, विविध शासकीय योजनांचा लाभ एकाच छताखाली देण्यासाठी प्रयत्न करणे यांसह इतर अनेक सामाजिक आणि लोकोपयोगी उपक्रम राबवण्यात अंबादास खैरे नेहमीच अग्रेसर असतात. दरम्यान अंबादास खैरे यांच्यावर वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छांचा वर्षाव करताना त्यांच्या भावी वाटचालीसाठी उपस्थितांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
हिरावाडी परिसरातील, आपल्या प्रभागातील, आपल्या भागातील ज्या महिला बचत गट, महिला मंडळ व गोसावीताई असतील, इतर शेवाळेताई असतील, इतर सर्व आपल्या महिला भगिनी, माझ्या माता भगिनी यांनी सर्वांनी जो महिला मेळावा आयोजित केला माझ्या वाढदिवसानिमित्त, प्रथमतः त्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन शेफाली वहिनी असतील, प्रेरणाताई असतील, योगिताताई असतील, स्नेहाताई असतील व आपण सर्वजण या सर्व महिलांच्या विनंतीला मान देऊन माझ्या वाढदिवसाच्या निमित्त मला शुभेच्छा द्यायला आल्या, या निमित्त खूप खूप सर्वांचे आभार. व मी एकच सांगेन, मी काम करत आलेलो आहे, काम करत राहील, काही चुकलो नाहीये, काही चुकणार पण नाही. धन्यवाद.
घेतला राष्ट्रवादी congress अजित पवार गट यांच्यामार्फत आपण हा कार्यक्रम घेतला त्याबद्दल आणि आम्हाला बोलवलं त्याबद्दल आधी मी आपलं आभार आभार मानते. सगळ्या भगिनी तुमच्या मागे आहे. आता प्रेरणाताईंनी सांगितलंच, पुढच्या येत्या काळात महानगरपालिकेचे इलेक्शन आहेत, तर त्या इलेक्शनच्या दरम्यान आपल्याला खरं बहिणींचं प्रेम आपल्या या भावाला दाखवून द्यायचं आहे, बरोबर ना? मग त्यावेळेस मात्र खऱ्या अर्थाने आपण अंबादास भाऊंच्या मागे भक्कमपणे उभं राहायचं आहे आणि त्यांना पुन्हा एकदा काम करण्याची संधी, ते असं काम करतच आहे. ही जी पूर्ण लिस्ट आहे या पद्धतीचं काम त्यांनी इतकं छानपणे तुमच्या पुढे आणलं आहे, त्याच पद्धतीने पुढे जाऊन महापालिकेतनं चांगलं काम अजून तुम्हाला देऊ शकतील अशा पद्धतीचं आपल्याला त्यांना मदत करून पुढे आणायचं आहे.
इकडे अंबादास खैरे म्हणजे तुमचा लाडका अंबा भाऊ, आम्ही तर मी तिला त्याला अंबाच हाक मारते. आज त्याचं बर्थडे आहे, वाढदिवस आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही सर्वजण आशीर्वाद देण्यासाठी इकडे उपस्थित आहात. आता ह्याचा परिचय मला नवीन नाही आहे. भुजबळ साहेब, समीर भाऊ भुजबळ, त्याच्यानंतर पंकज भाऊ, त्याच्यानंतर मी, अशी ही जी लाईन आहे ही आम्ही वर्षानुवर्ष ओळखतोय. माझं लग्न पण झालेलं नव्हतं समीर भाऊंशी, तेव्हापासून दिलीप भाऊ खैरे आम्ही अगदी चांगले मित्र होतो. खरं सांगायचं तर म्हणजे आता तुम्हाला थोडक्यात कळलं असेल, माझं लव्ह मॅरेज होतं समीर भाऊंबरोबर आणि हे सगळे मित्र होते. तर त्याचं सांगणं का खैरे हा नवीन नाहीये, परिचय माझा नवीन नाहीये आणि मी सातत्याने या फॅमिलीला पूर्णतः गेले तीस वर्ष ओळखते. माझं लग्न होऊन वीस वर्ष झाली, पण मी या फॅमिलीला तीस वर्ष ओळखते. तर
आजच्या या भव्य महिला मेळाव्यानिमित्त आपले लाडके, सगळ्या बहिणींचे आपले लाडके भाऊ अंबादास भाऊ व आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे धडाडीचे युवक अध्यक्ष म्हणून ते काम करतात. या ठिकाणी उपस्थित आमच्या शेफाली बहीण भुजबळ, आज तुमच्या वाढदिवसानिमित्त अत्यंत चांगला उपक्रम तुम्ही घेतला आहे की महिला मेळावा. या ठिकाणी इतक्या गुलाबी फेटे बांधून रणरागिणी तुमच्या मागे उभे राहिलेल्या दिसत आहेत, तर यापेक्षा आनंदाची गोष्ट नाहीये. इकडे आल्यावर एक पॅम्पलेट पाहिलं की याच्यामध्ये भाऊनी काय काय कामं केलेली आहेत, तर या कामांच्या अनुषंगाने अगदी लाडक्या बहिणींपासून ते तुमच्या कोविड पर्यंत, म्हणजे कोविडचा काळ तर असा होता की त्या काळामध्ये कोणी घरातून बाहेर, आपल्या घराच्या बाहेर कोणाला येण्याची परवानगी देत नव्हतं. तर मला आठवतं, आम्ही फोटो बघायचो, फोनवर संपर्कात होतो आणि त्यावेळेला भाऊ कोणाचे पेशंट गाडीमध्ये घेऊन हॉस्पिटलला पोचवा, कुठे रिक्षामध्ये पेशंट घेऊन पोचवा, कुठे ऑक्सिजन कमी पडलाय, कुठे बेड कमी पडले, या प्रकारे ग्राउंडवर अंबादास भाऊंचं काम चालू होतं.
अंबादास खैरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राबवण्यात आलेला सन्मान नारी शक्तीचा हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी जागृती महिला प्रतिष्ठान, मैत्री महिला सामाजिक संस्था, हिराई महिला बचत गट, श्री समर्थ महिला बचत गट, रामालय बचत गट, उन्नती महिला बचत गट, शिवकन्या महिला बचत गट तसेच प्रभागातील अन्य महिला बचत गटांनी विशेष परिश्रम घेतले. संजय परमार, nashik news, Nashik.